मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल. तर सध्या महाराष्ट्रामध्ये आणि नगरपालिकेचं एक राजकीय वातावरण तापायला सुरू झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये आपण सध्या आलेलो आहोत धाराशिवमध्ये. धाराशिवमध्ये प्रभाग 14 या ठिकाणी आपण पाठीमागे बॅनर पाहताय. 1137 हा ग्रुप आहे. हा एक सामाजिक कार्य करणारा ग्रुप आणि त्या ग्रुपचे समाजसेवक अहमदभाई आणि शौकतभाई हे आहेत आणि हे नगरपालिकेला उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर आपल्याला पाहायचं आहे, त्यांच्याशी चर्चा करायची आणि आपण प्रभागामध्ये काही जणांशी चर्चा केली. प्रत्येकाला वाटायलंय जर शौकतभाई उभा राहिले तर प्रभागाचा विकास होईल आणि निवडून पण 100% येतीलच. तर चला आपण शौकतभाईची चर्चा करू. आम्ही नेहमीच अशा राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या बातम्या, घडामोडी दाखवत असतो. आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. वार्ड नंबर 14 मधून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडून एक इच्छुक उमेदवार आहे आणि आतापर्यंत मी वार्डात केलेली कामे पथदिवे लावणे, नाल्याची साफसफाई करणे, रोडवर खड्डेमय आहेत तिथं मुरुम टाकून खड्डेमुक्त करणे हे कामे केलेले आहेत. आणि जसे आतापर्यंत कोणाचे दवाखान्याचे काय प्रॉब्लेम असतील, पोलीस स्टेशन असेल किंवा कोणाचे काय छोटे मोठे अडचणी असेल, मी माझ्या पर्यायाने सॉल्व्ह केलेले आहेत. आणि मी निवडून आल्यानंतर, जनतेचा आशीर्वाद मला मिळाल्यानंतर मी सदैव जनतेसोबत राहील. एक मी नगरसेवक नसून जनतेचा सेवक म्हणून मी काम करेन. वार्डामध्ये रोड, नाल्या, रस्ते किंवा पथदिवे लावणे, जसे काय असेल की कोणाची दवाखान्याची प्रॉब्लेम असतील किंवा कोणाचे आणखीन असे काय छोटे मोठे प्रॉब्लेम असतील, या कामासाठी मी सदैव माझ्या वार्डातल्या मायबाप जनतेसोबत राहीन आणि त्यांचीच गुलामी म्हणून मी काम करेन. तो त्यांचा प्रॉब्लेम नसून तो प्रॉब्लेम माझा आहे असं समजून मी काम करेन. आणि माझी एक दुसरी निवडून आल्यानंतर अशी एक रणनीती आहे की जसे गव्हर्नमेंटच्या स्कीम असते, त्या स्कीम माझ्या वार्डातल्या जनतापर्यंत पोहोचत नाहीत किंवा आतापर्यंत कोणी पोहोचवलेल्या नाहीत. जसे असतील की 65 वर्षीयसाठी पगार चालू करणे. माझं पहिलं कार्य राहील की रोड आणि नाली. दुसरं कार्य राहील की माझ्या वार्डामध्ये माझं एक स्वतःचं संपर्क कार्यालय मी स्वतः ठेवणार आणि त्या कार्यालयामध्ये जसे जनतेच्या प्रॉब्लेम असते, कोणाचं आधार कार्ड काढायचं असेल, कोणाच्या काय गव्हर्नमेंट स्कीमसाठी असेल किंवा लाडक्या बहिणीच्या पगारीसाठी असं कुठंतरी ऑनलाईन जाऊन लाईन लागते माझ्या वार्डामधल्या आया बहिणीची, तर आणि त्यांना 100ला 20 रुपये त्यांची कटिंग होऊन त्यांना त्यातून बी पेमेंट भेटतं.
तर ते सुविधा त्यांना मी माझ्या वार्डामध्ये मोफत देईन. आणि जसे काय बी गव्हर्नमेंटची जर स्कीम आली तर त्यांना झेरॉक्सला पण एक रुपया खर्च न करता तो माझ्या पदर पैशानं खर्च करून ते स्कीम माझ्या वार्डातल्या मायबाप जनतेपर्यंत घरपोच अशी सेवा मी त्यांना देईन.
आता जनतेतून तुम्हाला पाठिंबा आहे. हो, तो ठीक आहे. पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळण्याचे काही चिन्ह आहेत का? म्हणजे त्यांनी काय तसा शब्द दिलाय का?
शब्द त्यांनी असे म्हणजे आतापर्यंत माझ्या पक्षामध्ये आमचे लोकप्रिय खासदार ओमदादा आणि लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांनी असं आमच्या पक्षामध्ये कोणालाही ठामपणे की या वार्डातून तो उमेदवार आहे असे कोणालाच म्हणजे शब्द दिलेला नाही, तर मला कुठले देणार? पण त्यांचा आदेश आहे की तुम्ही तुमचं कार्य चालू ठेवा आणि तुम्ही तयारीला लागा. त्या हिशोबाने आज तुम्ही बघताय की माझ्याकडे यादी मतदारापर्यंत पोहोचणे, लोकांपर्यंत प्रत्येक मतदाराच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन असं मी त्यांच्याशी संवाद साधून मी सांगितलेलं आहे की बाबा मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे आणि मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. असे माझे 2 राऊंड झालेले आहेत वार्डामध्ये. माझी तयारी पूर्ण आहे.
मला एक सांगा, आता तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल कधी करणार आहे?
मी आता येणाऱ्या शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार.
तुम्ही महाविकास आघाडीमधले घटक पक्ष आहात उद्धव बाळासाहेब ठाकरे. जर या वार्डामध्ये राष्ट्रवादी किंवा आय काँग्रेसचा उमेदवार द्यायचं त्यांचं ठरलं तर तुमच्या समोर एक तेढ असेल, तर त्यावेळेस तुमची काय रणनीती आहे?
माझ्या वार्डातली जी मायबाप जनता आहे त्यांनी जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. मी जनतेसोबत आहे, जनता माझ्यासोबत आहे. मी एक जनतेतून प्रयुक्त जनतेच्या पसंतीचा उमेदवार आहे. राजकारण हा माझा हेतू नाही. जनतेतून असे झाले तर आमचं जसं ग्रुप आहे 1 13 7 ग्रुप, या ग्रुपच्या माध्यमातून आणि मी माझ्या माध्यमातून जे आम्ही काही नाही फुल ना फुलाची पाकळी म्हणून लोकांची कामं करतो, मदत करतो, त्या हिशोबाने.
एक तुम्ही तुमच्या वार्डामध्ये आतापर्यंत एक समाजकार्य केलेले, त्याचा थोडासा उल्लेख करून दाखवा, म्हणजे काय काय कामं केले ते.
मी माझ्या वार्डामध्ये पथदिवे लावले, मी माझ्या वार्डामध्ये नालीची साफसफाई केलेली आहे, कचरा उचललेला आहे. मी माझ्या वार्डामध्ये जसे जिथं अतिखड्डे होते तशा ठिकाणी मुरुम टाकून रस्त्याची दुरुस्ती केलेली आहे. आणि जिथं काय पाण्याची पाईपलाईन फुटलेली होती त्या ठिकाणी पाईपलाईनची दुरुस्तीची पण कामं केलेली आहे.
वार्ड सोडून
हे कामं करत असताना मला नगरपालिकेची निवडणूक लढवायची हा त्यावेळेस माझ्या डोक्यात काही विचारही नव्हता.
असे वार्ड सोडून इतर काही कामे केलेत का तुम्ही बाहेर?
वार्ड सोडून मी ज्यावेळेस माझ्या शेतकरी राजावर संकट आलं, अतिवृष्टी झाली सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यावेळेस मी कळंब तालुक्यामध्ये आमचे
अतिवृष्टी आता सप्टेंबर महिन्यामध्ये, बरोबर आहे.
लोकनायक म्हणायला काय हरकत नाही, कैलासदादा आमदार माझे त्यांच्या मतदारसंघात त्यांच्यासोबत मी ज्यावेळेस फिरलो तर असे शेतकरी राजांची बेकार अवस्था होती की कोणाच्या घरामध्ये चिखल, माती, पाणीचे ढीग साचलेले, अन्नधान्य पाणीमध्ये गेलेले, पूरग्रस्त एवढी वाईट परिस्थिती.
बरोबर आहे. पूरग्रस्त परिस्थिती
त्यावेळेस अशी एक देवानं मला सद्बुद्धी दिली की बाबा काय ना काय फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत कर, असं माझ्या डोक्यात आलं आणि मी त्या कळंब तालुक्यामध्ये पड्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी 530 किटचे राशन किटचे वाटप केले.